तर भावांनो, स्वागत आहे आपल्या पार्ट थ्रीमध्ये. तर ज्यांनी ज्यांनी आहे ना आपला अजून पार्ट वन आणि टू नाही पाहिला, त्यांनी लगेच आपल्या I D जा आणि लगेच आपला पार्ट वन आणि टू पाहून. तर आपण मग त्याच्यानंतर काय आलं माहिती का, आपण मग दुसऱ्या जागेवर आलो, म्हणजे दुसऱ्या लेणीत आलो. आता या लेणीत त्यांनी इथे वरती ना स्वास्तिक लिहिलेलं होतं. स्वास्तिकचं तुम्हाला सांगितलंच आहे की किती जुन्या काळापासून आलेलं आहे आपलं. आणि इथं आहे ना या भिंतीवर जे लिहिलेलं आहे ना, ते वीरा नावाचा जो व्यापारी होता दोन हजार वर्षापूर्वी नाशिकचा सर्वात मोठा व्यापारी, त्याने त्याच्या पत्नी आणि मुलीकडून आहे ना दान केलं होतं ना, त्याचा हे उल्लेख केलेला आहे. आणि इथं जे तुम्ही चित्रात पाहताय ना लहान, हे तो त्या वेळेच्या राण्यांच्या हातातला आरसा होता. आणि हा आरसा प्रदीप भाऊ ते मला आहे ना एकदम बारीक दाखवत होते नाही का, दिसत नव्हतं म्हणून. ही लेणी आहे ना मी पूर्ण पाहिली नाही का, पूर्ण समजून घेतला. आणि मग त्याच्यानंतर आपण गेलो होतो लेणी क्रमांक तीन मध्ये. लेणी क्रमांक तीन मध्ये असं आहे की सम्राट अशोक चक्रवर्ती नंतर जो भारताचा सर्वात मोठा राजा होता सातवाहन राजा गौतमीपुत्र सतकर्णी, तो हा जो राजा होता ना, या राजाने काय काय केलं त्याच्या म्हणजे पूर्ण आयुष्यात त्याने काय काय केलं, काय राज्य जिंकले ना, ते दोन हजार वर्षापूर्वी इथं कोरून ठेवलेलं आहे. कारण राजा हिंदू होता पण प्रजा ही बौद्ध होती आणि मग त्याच्यामुळं तर त्याने प्रजेसाठी ना हे सगळे इथं आहे ना असं करून ठेवलेलं आहे. आणि हे तुम्ही पाहिलं विसरू नका, हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुम्हाला जर पुढचा आहे ना <clears throat> पाठ बघायचा असेल तर आत्ताच आपल्याला फॉलो आहे ना करून टाका आपली यूट्यूबवरती पण आणि इंस्टाग्रामवरती पण. आणि म्हणजे की ना मी ना हे तुम्हाला जेवढे तीन पार्ट दाखवले ना, हे फक्त आपण तीनच लेण्या फिरलेलो आहे. आपल्याला बाकीच्या पण लेण्या फिरायच्या बाकी, अशा सव्वीस लेण्या आपल्या तेवीस बाकी आहे. आणि त्या पाहण्यासाठी ना आत्ताच आपल्याला फॉलो करून टाका यूट्यूबवरती पण इंस्टाग्रामवरती पण. आणि thanks for watching, भेटेंगे पुढच्या ब्लॉगमध्ये. नात करायचे काय जावंच लागतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.